लयबद्ध अक्षर माला भाग दोन यामध्ये आपण सात पाच सहा प्रश्न सोडवणार. याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं की दिलेले मांडणी आहे, जी अक्षरमाला आहे किंवा ही जी मालिका आहे, ही मालिका आपण पहिल्यांदा मोजायची की ती किती गटची आहे, तिचे गट गट किती पडतात ते बघायचं आणि त्याच्यात काय मांडणी केली आहे हे शोधायचा प्रयत्न करायचा. बघूया, बघा कसं मोजायचं पहिल्यांदा. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा आहेत ना. तर ह्याचे गट कसे पडू शकतात बघा. पहिल्यांदा अठराचे गट कसे पडणार हो का? अठराचे गट दोनशे नऊ गट पडणार, ब्याण्णव अठरा. तीनचे गट किती पडणार? सहा वेळा. हा, परत अजून कोणाचे सहाचे गट तीन वेळा आणि नऊचे गट दोन वेळा. आता आपण काय करू माहितीये का, दोनचे गट पाडून नऊ गट होते, तेवढं नको, तीनचे गट घेऊया. हो का, हा तीनचा गट एक, एक दोन तीन, हा एक, एक दोन तीन, हा एक, एक दोन तीन, हा एक दोन तीन, हा एक दोन तीन. बघा शेवटचा पण तीन गट झाले आहे ना, म्हणजे तीन तीनचे गट फिक्स झाले. आपल्याला कळायला पाहिजे की पहिल्यांदा काय करायचं, गट पाडायचे. हा, गट पाडल्यानंतर शेवटचा गट सुद्धा ॲक्युरेट आलाच पाहिजे. हा, आता बघा काय करू, सी डबल डी आहे तर हो का, इथं डबल ई आहे, आहे का? आपण या पर्यायातलाच एक कुठला तरी घेऊ, पहिला पर्याय घेऊ. इथं ए येते का बघूया. हो का, ए घेतला हा तर डबल ई आलं. परत हो का एफ, इथं जी आहे, इथं जी घेतला, हो का जी येते. हा, double D double E double G. आता काय करायचं सांगतो, इथं डबल जी आहे ना, इथं एक सिंगल जी घ्यायचा आणि हा एच आहे ना, प्रत्येकाला डबल आणले ना त्यांनी, प्रत्येकाचं डबल केले का, double D double E double G. मग ही तर एच आहे, मग एचच काय करणार आपण डबल. आता काय करायचं, इथं आय आहे, इथं काय करणार डबल जे. हो का, इथे जे आहे, विषय संपला. म्हणजे आपण काय काय घेतलं बघा, हो का, ए घेतलं, जी घेतलं, पुढचं जी, परत एच घेतलं आणि हो का हे जे. म्हणजे पर्याय पहिला काय काय घेतलं, ए घेतला, हितला, हितला जी, हितला पण जी, हितला एच, हितला जे. हाय का पर्याय? हा, अशा पद्धतीने आपण हे सोडवणार आहोत. हे सोपं आहे, फक्त आपण नीट लक्ष दिलं तर आपल्याला नीट समजू शकतंय, अन्यथा समजत नाही. हा, नीट लक्ष द्यायचं. आता बघा याचा परत एकदा, ए दादा बघ, हा आठवी स्कॉलरशिपला दोन हजार सोळा मध्ये हा प्रश्न आला होता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. किती आहेत संख्या?
पंधरा.
पंधरा. पंधराचे गट किती पडणार? पाच त्रिक पंधरा, पाचशे तीन पडणार, तीनाचे पंधरा, तीनशे पाच पडणार आणि दहाचे किती पडणार? दहाचा दहाचा किती पडतो ना? नाहीच पडणार. हा म्हणजे पाचचे गट तीन पडणार आणि तीनचे गट किती पडणार? पाच. आपण पाचच करून बघू पहिल्यांदा. बघा, एक दोन तीन चार पाच ही एक गट झाला. एक दोन तीन चार पाच हा दुसरा, एक दोन तीन चार पाच हा तिसरा. आता बघा, ही डबल एक्स आहे हा, आणि ह्याच्यात दुसऱ्या तिसऱ्या नंबरला वाय आहे बघा. हा बघा, इथे एक्स एक्स आहे, इथं पण एक्स एक्स आहे, सारखं आहे ना. मग इथं तिसऱ्या नंबरला वाय म्हणजे इथं पण वाय घ्यायला काय हरकत आहे का? नाही. मग वाय घेतला. आता बघा पुढे जाऊ, इथं वाय आहे हो का? पहिल्या जर इथं एक्स आहे तर इथं काय येईल मग? एक्सच येईल ना. इथं पण काय येईल? एक्सच. तुम्हाला सांगतो गट कसा तयार झाला सांगतो बघा. इथं काय होतं? इथं तिसऱ्या नंबरला वाय आहे, इथं तिसऱ्या नंबरला वाय लिहा. का लिहिलं सांगतो. डबल एक्स आहे, डबल एक्स आहे. तिसऱ्या नंबरचं पद दुसऱ्या गटात आहे म्हणून आपण इथे लिहिलं. चौथ्या नंबरला बघा, चौथ्या नंबरला पहिल्या गटात काय आहे? एक्स आहे, आहे का नाही इथे एक्स, म्हणून इथे एक्स लिहिला. आता तिसरा गट आपोआप तयार होतो. पहिल्या नंबरला एक्स आहे, दुसऱ्या नंबरला कोण आहे? एक्सच, लिहा एक्स. तिसऱ्या नंबरला वाय, हो का वाय आहे, बरोबर आहे का नाही आपलं? चौथ्या नंबरला एक्स आहे, हो का एक्स आहे, चौथ्या नंबरला पण एक्स आहे आणि पाचव्या नंबरला झेड आहे. हाय, हेच आपलं उत्तर आलं. समजलं का नाही? हा, Y double X, Y double X, Y double X. कालच्यापेक्षा आज जरा थोडं समजायला मदत झाली असेल असं मला वाटतं. काल जरा बरंच चेहरा अशी बारीक झाली होती. कळलं का आता तर? हा? आता ही बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बाराच येते का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा आहे. बाराचे गट किती पडणार? तीनचे गट पडणार चार, दोनचे गट पडणार सहा आणि सहाचे गट पडणार दोन, है ना?
सहाशे गट पडणार दोन.
आपण आपण काय करू, आपण तीनचेच गट पाडू, बघूया.
ही एक, हा दोन, हा तीन, बघा शेवटचा एक गट तयार झाला, उत्तर झालं आपलं. हा शेवटच्या गटात काय आहे? डबल क्यू आणि मधी पी आय. म्हणजे आपण काय करणार सांगू का? ही काय झालं सांगू? ज्याचं मध्ये आहे ना ती सिंगल आहे आणि जी साईडला आहे ती डबल आहे. आता इथे हो का मध्ये आहे ती क्यू म्हणजे एकटंच राहणार आणि जी साईडला आहे पी ती डबल होणार. कळलंय का? जी मध्ये आहे ती एकटंच राहणार आणि जी त्याच्या साईडला आहे ती डबल होणार. साईडला पी आहे म्हणून इथं क्यू. आता बघा इथं मध्ये पी आहे, साईडला क्यू आहे, म्हणजे इथं काय येईल हो? क्यू. हो का इथलं पी, इथलं क्यू, हो का मध्ये क्यू आहे, साईडला पी आहे, इथं काय येईल हो? पी. उत्तर ही समजलं. आता हे बघूया, हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. अरे चुकलं काय? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. एकच मिनिट. एकोणीस का सतरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. एकोणीसच आहे की अहो.
एकोणीस
जाऊ दे, चला.
पाच पाच जोड्या घेतल्या
आता एकोणीसच्या आपण असं गट करू, एकोणीसच्या असं गट करू. पाच पाचचे गट करा. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच,
शेवटचं
एक दोन तीन चार पाच. शेवटला चार राहतात. हा बघा ह्या दुसऱ्या गटाकडे चला, दुसऱ्या गटाकडे. पहिल्यांदा सतरा आहे, इथेही सतरा आहे. इथं कोण आहे हो? पाच. इथं पाच घ्यायला काय हरकत नाही.
नाही.
पहिल्या गटात बघा इथं सात आहे, इथं काय येईल हो?
सात.
सात. दुसऱ्या गटात इथं शून्य आहे, इथं काय येईल हो?
शून्य.
गट पाडला का उत्तर समजतंय, गट पाडला का उत्तर समजतंय. हे पाच हितलं घेतलंय, हे सात हिथं नेलंय, हे शून्य हिथं आणलं, पहिला गट तयार झाला. इथलं पाच, इथलं शून्य, इथलं सात. आता इथं जाऊ, इथं कोण असेल हो मग? पहिल्या गटाकडे बघा ना, इथं कोण असेल? सात. आणि इथं कोण असेल?
पाच.
हा पाच. उत्तर संपलं.
पहिलं.
पहिलं हे तुम्ही सोडवा, हा खालचं तुम्ही सोडवा. समजलंय का? अशा प्रकारे.
सर सोडवलंय, चौथं येते.